गप्प बस, गप्प बस. पाणी आलंय ना? कुठे पाणी आलंय? कुठं पाणी आलंय? कुठं? बघू दे, जा आलंय का बघ, जा पाणी आलंय का? हा बघ, बघ आलंय का? थांब, गप्प बस, बोंबलू नकोस. पाणी गेलेलं आलंय वाटतं. हा आलंय, आलंय, आलंय म्हणून सांगायला आलंय. पाण्याचा आवाज आला ना त्याला, आलं ना? धर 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 ना, धर धर. टाकू अंगावर, टाकू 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 टाकू. भिजायचं भिजायचंय. हो हो हो. बाटल्या भरायच्यात. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. वेळ आहे सकाळची आणि आमचं पाणी गेलेलं बरं का. तर टायगर मला सांगायला आला पाणी आलंय म्हणून, आहे ना बाबल्या? त्याला असं बाहेर पाहिजे मी काम करत असताना. अरे बापरे, थांब जरा मला टब भरू दे. पाणी भरतोय, या या पाणी भरायला या ना. पळत सुटला लगेच तिकडे, ये इकडे. ओ बाटल्या द्या चला इकडं सगळ्या, लवकर द्या. या पायपाला काय झालंय काय माहिती, सारखंच दुमडतोय नुसता. नीट घडी नव्हती केली ना मी काल त्याची, म्हणून. हे बघ जरा लांब करून सरळ केलं पाहिजे, मग बरोबर होईल. द्या बाटल्या भरायच्या राहिल्यात. सकाळीच पाणी गेलं, पाणी भरायला आली आणि पाणीच गेलं निघून, असं झालं. तर आता अरे आता मध्येच माझ्या कामाचं सगळं म्हणजे हे झालं, खोळंबा झाला, उलटी सुलटी सगळी कामं झाली आज, आहे ना. आता बाबल्याला वाटतं मी भांडी घासत बसणार आहे म्हणून कव्वा लोकांना भुकायला आलाय, आहे ना. कव्वाला भुकतोय तू? कुठे आहे कव्वा? आहे का? आहे? इकडे ये, इकडे ये, इकडे ये जरा, ये इकडं. हां इथंच उभा राहा आता, भुक बोल त्याला. हां त्याला सांग मम्मा बाटल्या भरते, येऊ नको, सांग. हां कव्वा यायचा नाही, मम्मा बाटल्या भरते, बोल त्याला, बोल लवकर. उभा राहा तिथं, उभा राहा तिथं, उभा राहा. वरती बघ आहे का आपल्या वाट्यावर आहे का बघ, तिथं आतमध्ये आहे का बघ, आतमध्ये. हे बघ इथं, इथं इकडं बघ आहे का? हा जा बघ, बघ तिथं आहे. नाही ना, नाही ना, वरती आहे, वरती आहे.
नाही तिथे नाही बाबू, नाही नाही. चल इकडे, तिकडे किडे असतील, चावतील आपल्याला. चला तिकडे चला. आता पाण्याची पाणी भरून घ्यायचंय मला. भिजशील बाबू तू घरात जा, जा जा घरात जा जा. उन्हाचं लेकरू ग माझं सोनं ते, जा. बघा बाटल्या भरायच्यात मला, तेवढ्या घासायच्यात आणि भरायच्यात. हे टायगरचं भांडं घ्या. तो आलाय का घरात? हा नाही आला, आला असेल. हे टायगरचं भांडं बघा पाण्याचं. ए तो कुठे गेला राहुल? माझ्या बाबले आहे का रे तिथं? आला का? आलं आलं बघा आलं. तू कसं कावळा आहे वरती, जा ना उडत जा जा तू उड उडत जा, असं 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 कर, जा वरती. बाटल्या भरायच्या जरा गप्प बस, नको बॉ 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 करू. हा पप्पाला सांग, पप्पाला सांग, सांग म्हणा का बाबा खाली ये इकडं. असं असतं सकाळचं पाण्याच्या टायमाला भांडी जरी काढली ना घरातून तरी पण ना याची पहिले बाहेर यायची गाई. याला तिथे येऊन काय करायचं असतं, फक्त कौवा लोक है ना, कौवा. हे बघा कसं लगेच कळतं त्याला, कौवा बोलला की लगेच त्याला समजतंय. कौवा लोक कुठे गेले? कौवा लोक, कौवाला तू मारणार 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 कसं मारणार कसं बाबू? कौवा कौवा काय करतो बाबू तुला? हा कसा वास घेतोय त्यांच्या वरती आहे का कुठं आहे का, अशी नाटकं असतात बरं का माझ्या बाबल्याची. लय माझ्या बाबल्या गाबले है ना. आता बघा फक्त पाय धुवाले म्हणलं की कसं येईल लगेच. चल पाय धुवायचे या, या इकडे या. हा चला, हा थांबा थांबा, पाय धुवायचे, थांब थांब जरा. पाय धुवा आणि घरात जाऊन बसा, घरात जाऊन बेडवर बसायचं, समजलं? इकडं इकडं भटकायचं नाही. थांब जरा. सगळे पाय धुवायचे मतू मतू. हा मतू मतू धुणार, धुनल धुनल धुनल. माझी बाबुली आहे ना तू. आता हे पाय धुतले ना सोनूल्या की मग जायचं आणि बेडवर बसायचं, हा खाली नाही बसायचं. हा आणि तुझे पाय तू पुस स्वतः. थांब जरा.
माझं गुणाचं लेकरू आहे ते. अगं बाई तो पाहिजे इकडे तंगडं तिकडे धरतोय. अरे थांब सायकल, थांब थांब. त्या पायाला काय होतंय तुझ्या? गुदगुली होते काय? तोंड धुता आले हिलो माझ्या नाटला हो, त्याला जागा करा तिथून यायला गवा त्याला. हा नाही तर तरपडायचं मध्येच कुठं रस्त्यात. बघू जा बेडवर जाऊन बस जा, डायरेक्ट बेडवर बस, वरती बस बेडवर.
एवढा म्हणजे
नो नो नो. हा बघा गोऱ्या, हा बघा आता आलाय कुठून काय माहिती. अख्खा त्याला लोळवलं या येड्यानी. हे बघा सगळ्या गटारात लोळवलं. हा बघा का केलं का केलं का केलं, मारलं तुझ्या पायाला. हो पायाला मारलं. हो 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 येड्यानी मारलं. हो
देख नकली नाही तर असलं तू पहिला मोबाईल बंद कर.
काय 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 मारलं मारलं टायगर मारलं गोऱ्याला.
इधर ला वो मोबाईल.
बघ बघ कसं रडून दाखवते बघ. कोणी मारलं? येड्यानी मारलं, येड्यानी. ते येड्याला मार जा, जा मार त्याला. कुठे गेला तो? कुठं मारलं? कुठं मारलं? कुठं कुठं कुठं? हो मारलं. गप गप. त्यांनी मारलं तुला गोऱ्या बारीक. बरं बरं मारलं तुला. हा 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 थांब आपण त्याला बघूया. थांब तो कुठे गेला? हो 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 जा पळ पळ. नो जाऊ दे जाऊ दे. ए ए ये इकडं तू. गेला गेला गेला. चल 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 चल. तर मित्रांनो बघा गोऱ्या आलेला आहे आणि मला कालच कमेंट आलेली की ना ताई गोऱ्या आला का नाही. तर आता जस्ट मी ती कमेंट वाचली आणि नुकतंच बाहेर चाललं तर गोऱ्या एकदम असं स्टॅच्यू झालाय, हा पडलाय आणि तो येडा त्याचा वास घेत बसलाय. म्हणलं हा कोण आहे कोण आहे, आणि एकदम बारीक झालाय ना. तर कसं आहे ते ऑपरेशनला नेलं की त्यांना खायला वगैरे जास्त देत नसावेत असं मला तरी वाटतं, म्हणून ते बारीक होऊन येतात. दोन चार दिवस तरी त्यांना जेवण नसेल देत. तर त्या दिवशी आहे ना काय झालं, प्रकार असा घडला की गोऱ्याला पण त्यांनी सोबतच सोडलेलं आणि तो तेरी मेहरबानी मधला ब्लॅक अँड ब्लॅकी तो पण त्यांनी सोडलेला आणि सर्व जेवढे नेले तेवढ्यांना बरोबर सोबतच सोडलं. पण काय झालं, ते लोक अचानक एकदम बाहेर गेले ना, असं एरिया सोडून, आपला विभाग सोडून अचानक गेले, त्याच्यामुळे त्यांना सोडल्याच्या नंतर एकदम त्यांना ना कावरं बावरं झालं. गोऱ्याला जसं जिथं सोडलं, जिथं आपण नेहमी टायगरला घेऊन जातो त्या स्पॉटला सोडलं, गोऱ्या जो धूम टोकली ना, तो सरळ पुढं गेला रामनगरला, असं झालं. तो त्या लोकांनी तिथंच सोडलेलं. तर मी आज जिथं गेलेली तिथं टायगरला घेऊन, तर तिथं सर्व वयस्कर लोकं आपली बसलेली असतात, म्हातारी मा माणसं, काका वगैरे, ते त्यांना विचारलं तर ते म्हणले की ह्यांना सगळ्यांना सोबतच सोडलं. तर हा यांनी काय केलं, हा सरळ पुढं पळत गेला आणि मग तो आत्ता आलेला आहे, फिरून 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 तो बरोबर वासाने इथं आला आहे. आणि जो ब्लॅक होता ना तो ऑफ झाला. तर तो त्याला सोडल्याच्या नंतर दोन तीन दिवसांनी तो तिथंच मरून पडला. बहुतेक त्याला ते मानवलं नसावं ऑपरेशन, किंवा काय इन्फेक्शन झालं असावं, काय ऑपरेशन मानवत नाही असं होत नाही, पण तिथं इन्फेक्शन झालं असेल कुठल्या तरी डॉगीचं वगैरे, म्हणून तो ऑफ झाला. तेही मला माहीत नव्हतं, ते आज मला कळालं. तर असं झालं. तर त्याचं वाईट वाटतं बिचाराचा. तो एक तर आलेला दुसऱ्या कुठून तरी विभागातूनच आलेला, नुकतंच आलेला, एक पंधरा वीस दिवस झाले आपल्या इथं येत होता, म्हणजे तिथं खाली मैदानातच असायचा, चांगला कुत्रा होता. पण बिचाराचं असं झालं, ते माहिती नाही पडलं मला. त्या लोकांनी तिकडंच पोरांनी कुठं तिला त्याला गाडून वगैरे टाकलं. आणि हा गोऱ्या आत्ताशी आलाय भटकून भटकून, आणि आलाय तर हे सगळे त्याला भुकतायत, असं झालंय. आणि हा येडा तर दादागिरी करतो माहिती आहे तुम्हाला, येड्याची बघा अजून पण बाहेर भाव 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 चालूच आहे. आता म्हटलं काय झालं काय झालं इथं, काय निका घोळका घातलाय. आणि तो गोऱ्या एकदम असं यांना घाबरून स्टॅच्यू झाला ना की श्वास पण रोखून ठेवतो, एकदम असं मरून पडल्यावानी दाखवतो. आणि ती लोकं इकडे तिकडे जरा अशी गेली की हा जो पळत सुटतो ना, असं सगळं ॲक्टिंग करतो, लय ॲक्टर आहे तो गोऱ्या. जाऊ दे चला, गोऱ्या तर आला, पण त्या बिचाऱ्याचं वाईट वाटतंय, त्याला काय झालं इन्फेक्शन काही समजलं नाही. असू द्या चला.